आहे कायदा आणि सुव्यवस्था बघणारं आणि ते बघून घेतील, मेडिकल होईल. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्यावरती आरोप केलेले आहेत त्या आरोपाची शहानिशा डिपार्टमेंट करेल. आणि असे आरोप करून एक पंचवीस ते पन्नास मुलांचा मॉब तुम्हाला तुम्ही मीडियावरती पूर्ण महाराष्ट्रानं बघितलेला आहे. दोन्ही बकोट्या पकडल्या होत्या माझ्या, मानगुटी पकडलेली होती आणि मला जीवे मारण्याचा प्रयत्न, माझी एस्कॉर्टची गाडी माझ्याबरोबर होती आणि एक कॉन्स्टेबल म्हणजे गार्डसुद्धा होता. त्यांना फक्त मी माझ्या मित्राच्या घरात जेवत आहे, तुम्ही निघ खाली जावा एवढं मी सांगितलं आणि ते गेल्या गेल्या. आणि त्यातला जो एक माणूस आहे तो माणूस पाच वाजल्यापासून मला अगोदर दोघंजण भेटूनही गेले.
इकडे बघ.
माझ्यावर त्यांनी प्री प्लॅन्ड, त्यांनी पूर्वनियोजित हा कट होता आणि जीवे मारण्याचा हा प्रयत्न होता. आणि मी आत्ता समोर आहे ना, माझ्यावर जर ड्रिंक घेतल्याचा आरोप होत असेल तर मी डिपार्टमेंट बरोबर आहे, पुढच्या गोष्टी सगळ्या होतील पूर्ण. मला बी पीचा त्रास आहे, मी गोळ्या खातोय, मला आत्ता पण माझ्या मला पाण्याचं हे झालं आहे, पण मी आता तुमच्या समवेत आहे ना. माझ्यावर जे आरोप आहेत ते आरोप डिपार्टमेंट बघेल, टेस्ट होतील, मेडिकल तर चुकीचं बोलणार नाही. त्यामुळे मी या सगळ्या गोष्टीला मी कुठं पळून नाही गेलेलो, मी कुठं गायब नाही झालेलो, मी डिपार्टमेंट बरोबर आहे. आता
तुमच्यावर एक दुसरा साहेब, दुसरा आरोप होतोय.
मागे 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 मागे.
मी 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 कुठल्याही गोष्टीला तयार आहे.
मेडिकलसाठी तयार आहे तुम्ही?
मी पोलीस डिपार्टमेंटपासून कुठंही पळून गेलेलो नाही. मी इथं आत्ता तुमच्या समोर आहे. विवेकाचा आवाज, ओबीसींचा आवाज, शोषितांचा वंचितांचा आवाज. जर माझ्यावर कुणी दारू पिल्याचा आरोप करून संपू पाहत असेल तर त्या गोष्टीला मी तयार आहे. मी या
गोठ्यात होता असा आरोप होतोय तुमच्यावर. गोठ्यामध्ये तुम्ही होता, गोठ्यामध्ये.
कुठं तसा काही इव्हिडन्स असेल तर द्यावा.
हा,
तसं काही कुठल्या हॉटेलमध्ये पिलो, कुठल्या बारमध्ये गेलो किंवा कुठं काय कुठं गेलो याचा एक जर इव्हिडन्स असेल तर महाराष्ट्राच्या कॅनव्हासवरती, महाराष्ट्राच्या मीडियावरती, महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनात हा Laxman Hake कधीच तुम्हाला दिसणार नाही.
घटनाक्रम सांगा, घटनाक्रम सांगा.
मग असा आरोप लावण्याचं कारण नेमकं काय असेल तुमच्यावरती?
हो, घटनाक्रम सांगा.
जे काही आरोप तयार
हे बघा, पाच वाजता माझ्या घरापासून
काय झालं, काय झालं? हा,
मागे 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 सर.
पाचशे ते हजार मीटर अंतरावरती मी वॉकिंगला पाच वाजता गेलो होतो. त्यावेळी दोन इसम माझ्याशी बोलून गेले, त्याच इस्मानी मला पकडलं, त्याच इस्मानी परत त्यावेळी माझ्याशी नॉर्मल बोलले, गेवराईचं वगैरे असं बोलले.
काय बोललं तुम्हाला? काय बोललं? काय झालं?
तो गेवराईचा माणूस आहे, तो माझ्याशी बोलला सुद्धा.
बर,
आणि परत मी तिथून जिथून खाली निघतो त्या ठिकाणी पाच ते सहा फोर व्हीलर आल्या आणि तिथून बाहेर पडत असताना मोटरसायकलवर मी होतो.
माऊली.
माझे दोन्ही पक दोन्ही हात पकडले, मानगुटी पकडली आणि मला जीवे मारण्याचा हा प्रयत्न होता.
तुम्ही मद्यप्राशन केलेलं नाही, दारू घेतलेली नाही असं तुमचं म्हणणं.
जीवे मारायचं असेल तर इकडे काय आणलं मग त्यांनी?
मी आत्ता पोलीस डिपार्टमेंट समवेत आहे, मी तुमच्या समोर आहे, मी कुठेही पळून जात नाही, मी कुठेही पळून जाण्याचा प्रयत्न केलेला नाही, मी आत्ताही पळून जाणार नाही आहे. आणि मी जर ड्रिंक घेतला असेल तर एक तासापूर्वीची गोष्ट आहे, दिसेल ना माझ्या रक्तामध्ये दिसेल, अजून कुठं काय जे काही मेडिकल आहे मी आहे ना, मी पळून
पण
त्यांनी दोन
गेलो
जीवे
तपासण्याच्या मागणी
Laxman हाकेंनी त्या लोकांना ठार
मारायचं असेल
केलेली आहे.
मारण्याची धमकी दिली.
दोन तपासण्यांच्या
माझ्या काही तपासण्या मी मी स्वाधीन आहे
इथं कशाला आणलं मग तुम्हाला?
नाही नाही हाके साहेब ऐकून घ्या.
तुमच्या.
त्यांनी एक ससूनची जी तपासणी आहे त्याचबरोबर एक खाजगी
अहो साहेब, मी मी आता तुमच्या समवेत आहे ना, मी पळून गेलोय का कुठं?
जर जीवे मारायची धमकी असेल
थांबा
त्यांनाही जीवे मारण्याची
एक मिनिट,
ओ, थांबा थांबा, आम्ही विचारतोय ना.
ठीक आहे, ठीक आहे.
तुम्ही बोला, आम्ही बर,
अ,
सर, आपली हातापाय झाली त्यांच्याबरोबर काही?
तुम्ही आके आके साहेब
हातापाय माझे दोन हात पकडलेले होते, मानगुट पकडलेले होती, मीडियामध्ये आहे, लाईव्ह केलेलं आहे त्या बांधवांनी सगळं.
ते ठिकाण कोणतं
काय
ते ठिकाण हा हे ठिकाण कान्हा चौक, ते श्रीकृष्ण मंदिर आहे, श्रीकृष्ण मंदिर आहे स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अपोजिट साईडला आणि बाजूला मुकादमांची बिल्डिंग आहे, मुकादम बिल्डिंग म्हणून ओळखली जाते, त्याच्या अपोजिट
जिथे हा प्रकार घडला? टिळेकर टिळेकर
तर या सगळ्या
टिळेकर नगर परिसर.
टिळेकर नगर परिसर.
प्रकरणासंदर्भात तुम्ही पोलीस कंप्लेंट दिलेली आहे का या?
आता लिहितोय मी पोलीस कंप्लेंट.
आके साहेब, तुम्हाला अ, पोलीस सुरक्षा आहे, वाय प्लस गर्दीची सुरक्षा आहे, त्यावेळेस ती सुरक्षा कुठं होती?
माझ्या बरोबरच होती. जोपर्यंत माझ्याबरोबर कॅनवाय गाडी होती, जोपर्यंत माझ्याबरोबर गार्ड होता, तोपर्यंत ही माणसं माझ्याशी बोलून गेली. पण ज्यावेळी मी फक्त माझ्या मित्राचं छोटं घर आहे, त्या घरात मी जेवण करतो, मी जेवण केलं, जेवण करेपर्यंत तुम्ही बाहेर थांबा किंवा खाली जावा एवढंच मी सांगितलं आणि परत मी मोटरसायकलवर बसून घराकडे येतो.
किती वाजता घटना सुरू झाली आणि घटनास्थळ कुठं आहे?
साधारण सात ते आठच्या दरम्यान, सात ते आठच्या दरम्यान कान्हा चौक, कान्हा चौक, कान्हा चौकाच्या दरम्यान
घटनास्थळ कुठं? टिळेकर अ, नगरमध्ये.
ते पोलिसांना मग तुम्ही कळवलं का त्यांनी कळवलं?
टिळेकर भारत.
नेमके पोलीस कुठ कसे काय आले त्या ठिकाणी?
पोलिसांना आम्ही कळवलं ज्यावेळी एवढा मोठा मॉब.